चिपळूण- संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांनी घेतली गावभेट, जाणून घेतला प्रस्तावित विकास कामांचा आढावा. आमदार शेखर निकम यांनी ग्रामीण भागाच्या शेवटच्या टोकापर्यंत विकास कामे पोहोचवली आहेत आणि ती प्रस्तावित कामे कुठपर्यंत पोहोचली याचा आढावा घेण्यासाठी त्यांनी ग्रामीण भागाचा गावभेट दौरा सुरू केला. चिपळूण तालुक्यातील दसपटी विभाग कळकवणे येथून बाईक रॅलीचे आयोजन करून तीर्थक्षेत्र आदिशक्ती राम वरदायिनीचा आशीर्वाद घेऊन तिवरे गावातील व्याघ्रंबरी मंदिरात जाऊन रिक्टोली गावातील आई देवी चंडिका नवशिरी काळभैरव मंदिरामध्ये सभा घेऊन प्रस्तावित विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी दसपटी विभागातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या शिल्लक समस्या मांडून आमदार शेखर निकम यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. चिपळूण तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत कधीही विकास कामांची गंगा वाहिली नव्हती. आमदार शेखर निकम यांनी जवळपास प्रत्येक गावासाठी 60 ते 70 लाखांचा निधी उपलब्ध करून धरणे व्हावीत म्हणून गेली 5 वर्षात कामे केली आहेत, आणखी कार्यान्वित होत आहेत. नागरिकांनी त्यांच्या या गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार केलाय. शेखर निकम हे कधीही नेते आमदार म्हणून या ग्रामीण भागात फिरत नव्हते, तर एक आपुलकीचा आपला विभाग आहे याची जाण ठेवून ते नेहमीच या भागांमध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्ष कामे केली आहेत. म्हणूनच आज प्रत्येक गावामध्ये त्यांच्या गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. गावातील विरोधी पक्ष, माजी आजी सदस्य, सरपंच या चिपळूण- संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांच्या गावभेट दौऱ्याला उपस्थित राहून त्यांच्या कामाबद्दल आशीर्वाद दिले.
दौऱ्याच्या निमित्त सुरुवातीला मी आपल्या सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करेन की बऱ्यापैकी मला वाटतं 12:30 1ची वेळ होती, जवळपास 1-1.5 तास आम्हाला लेट झाला, परंतु तरी देखील आपण सगळे मोठ्या बांधील आहे. याच शब्दाने आपल्या आपल्या गावचे सरपंच इतके प्रॉम्प्ट आहेत की एखादं काम हो आम सभेला त्यांचे एवढे प्रश्न, शेवटी मी म्हटलं आता ईशाताई 125च मत आहेत, तुम्ही जास्त सिरियस घेताय, पण हा मताचा विषय नाही, हा भावनांचा विषय, तुमचा आमचा जिव्हाळ्याचा विषय. शेवटच्या टोकाचं गाव आहे, जी शेवटच्या टोकाची गाव आहे ती जास्त करून लक्ष देणं गरजेची आहे.
नाही नाही नाही.
चंद्रकांत जाधव, विश्वास राव शिंदे, प्रतापराव शिंदे, अरविंद शिंदे, राजेश शिंदे, मंगेश म्हैसकर, प्रेरणाताई शिंदे, दर्शनाताई शिंदे, श्रीधर जाधव, रघुनाथ दाडवे, सचिन बाई, ही सर्व मीटिंग ऑर्गनाईज करत असताना मेहनत घेणारे आमचा राहुल, मुन्ना, विपुल, त्याचे सर्व इतर देखील सर्व सहकारी. फार वेळ मुख्यमंत्र्यांचा पण एक कार्यक्रम आहे, त्यामुळे थोडी घाई होईल. कामाच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांनी सांगितलं, अनेक कामं मोठी मोठी झाली, छोटी कामं राहिली ती छोटी कामं देखील पुरी करायची जबाबदारी माझी. म्हणजे इतक्या चारी बाजूने गावच्या विकासासाठी प्रयत्नशील असलेला सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सगळी बॉडी आहे. आपण सगळ्यांनी एकजिनसीपणे गेलो तर गावचा विकास देखील तेवढ्याच ताकद करायची वेळ येणार. त्यामुळे सरपंच आणि तुम्ही सगळ्यांनी, राहुल बिहुल सगळ्यांनी जरा त्यांना माने साहेबांना घेऊन या, मार्किंग करा आणि बसतो एवढं सगळं फिक्स करून द्या. मी ज्या 50 किलोमीटरच्या टार्गेट नव्हतं, कसा घेणार, काय घेणार, शेवटी 200 मीटर, 100 मीटर, 300 मीटर, 500 मीटर असे आपण रस्ते जास्तीत जास्त घेऊ शकतो. पण माझ्या सुदैवाने त्याच वेळी पंतप्रधान करतो, मी सातत्याने मताचा विचार करत बसत नाही. मतं मिळतील त्यावेळी मिळतील, येणाऱ्या माणसाचं काम करायचं. मग आमचा निलेश वगैरे कधी कधी आम्हाला बोलत, कोण काय बोलत होता, म्हटलं होईल ते होईल, त्याचं काम आपण करत जायचं. त्या पद्धतीने जसं हा रस्ता खरं म्हटलं तर कान्याचा घेतला.
तुमच्या पाठीशी आहोत. फक्त काय छोटे मोठी कामं आता राहिलेली आहेत, ते तुम्ही मोठी कामं केलेली आहेत, करोडो रुपये आमच्या गावात आणलेले आहेत, 62 करोड जवळपास आणलेले आहेत. आणि तुम्ही छोटी मोठी कामं करणार आहात, पण ते इंदापूरचं छोटंसं काम राहिलंय सर, एक छोटंसं काम राहिलंय. तुम्ही बराच तिथं अभियंत्यांना फोन केला, पण अभियंत्यांना अजून केलेलं दिसत नाही.
विपुल शिंदे, Aadiraj Media, Daspati विभाग, चिपळूण.
विकास आणि स्थैर्याचा, हो तू प्रवासी प्रगतीचा, विकास आणि स्थैर्याचा अभिमान साऱ्या घटकांचा, न्यायाचा आणि हक्कांचा.
हो शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भरारीचा, हो शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भरारीचा, सुधारणा अनक्रांतीचा, धीर धीट अनधैर्याचा, महाराष्ट्रात तुला मुजरा राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा.